हे बघा इकडं फोडणं चालू आहे. इकडं आरुषी एक फोडतीये, ते दादू आहे, अवनी आहे आणि दीदी आहे. दीदी हाय कर सगळ्यांना. आता नाही ना इथून विषय. ए वरी ना थोडं करू लाग ना वैष्णवी, वरी थोडं करू लाग.
दादू आला का ग?
हे बघा आजीला वर यायचंय आणि पोरगी रेडी आहे. तर चला आपण आजीला एकदा वर ठेवून देऊ. तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आजचा विषय असा आहे, शांत बस ना, तू किती दांगडू करतीये, ठेव हे खाली चल. तर विषय असा आहे की सगळे म्हणत असन बर्थडेचा व्हिडिओ नाही आला, बर्थडेचा व्हिडिओ नाही आला, पण बर्थडेचा व्हिडिओ आपण जास्त काही शूट केलेला नव्हता, त्याच्यामुळे आपण बर्थडेचा व्हिडिओ टाकलेला नाहीये. आणि जर तुम्ही जर ओम भाऊच्या आणि सोनूच्या व्हिडिओमध्ये जर बघितलंच असेल बर्थडेचा पूर्ण व्हिडिओ समजा, तर आपला व्हिडिओ आजचा याच्यावर आहे की हिला गिफ्ट काय काय आलेले आणि गिफ्ट हिचे आपल्याला आज खोलायचे, कारण तिला एवढा इंटरेस्टच नाही आहे काहीच गिफ्टमध्ये, कारण ती गिफ्ट काही पण खेळायला आणलं तिला आणि काही ठेवलं तर ती काही खेळत नाहीये.
दादू
तिचा विषय असा आहे, फक्त मला असं मोकळं खेळू द्या, मला बाकीची काही घेणं देणं नाही. हे बघा गिफ्ट आहे चार पाच, आपण ते खोलून बघू. नॉर्मल बाकीचे कसं असतं, गावाकडे जास्त <laughs> बिस्किटचे पुढेच असतात त्या हिशोबानं. तर कुठे गेली रे ती?
गेली बाहेर. आण आणा आरुषी जा.
आरू तिला आण,
जा आरुषी आणा पळा.
आण तिला जा, आपण सगळे मिळून फोडू त्याला, ये घेऊन तिला.
दादू जा ना. मी काय होते तुम्ही आणा जा.
आणि बाकीचा विषय असा आहे की आईचा बर्थडे म्हणजे सानवीचा बर्थडे झाला आणि आईचे उन्हाळ्याचे काम सुरू झाले, नाही का रे वैष्णवी?
खेळा खाली.
आणि काल काय केलं तुम्ही?
आम्ही का कुरड्या आणि खारुड्या.
कुरड्या खारोड्या केल्या, कुरड्या केल्या, लगेच ते काम सुरू झाले. तर हे बघा, चला हे फोडा फोडा चला.
फोड चल ये. हे खोला.
हे बघा इकडं फोडणं चालू आहे. इकडं आरुषी एक फोडतीये, ते दादू आहे, अवनी आहे आणि दीदी आहे. दीदी हाय कर सगळ्यांना.
काय कर
ए दीदी हाय, प दे पिल्ला, प दे.
इकडे बघ.
अरे
हे खोक्यात काही नाहीये. हे बघा छोटस ताट दिलंय तिला जेवण्यासाठी.
मी हे फोडव तू, हे मी बोलतोय नाही आले.
हे बघा सगळे खोलून दाखवणार आहे. याच्यातलं कोणतं कोणी दिलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण सोनू, वहिनी, ओम भाऊ सगळेजण आलेले ते. हे बघा भाऊसाहेब पण आला होता. ए टी डी बी बाजूला ठेव थोडं, ती झाकून चालली आपली बाई.
बघा ती बघल, तिला काही घेणं देणं नाही या गोष्टीचं. आणि भरपूर जण कमेंटमध्ये सांगत होते की ए बी सी डीचं ते ओम भाऊंना इथून घेऊन गेले म्हणून.
मामा पियानो काढता.
तसा काही विषय नाही, आम्ही दोघींना दोन आणले होते, त्याच्यामुळे एक पॅक केलेलं होतं आणि एक ते परीलाच आणलं होतं, ते चुकून गाडीत इकडं आलं होतं, त्याच्यामुळे तो वापस घेऊन गेला. त्याच्यामुळे असा विषय झाला आहे. आणि कमेंटमध्ये सगळेजण म्हणत होते की सानवीचंच गिफ्ट घेऊन गेली, सा सानवीचं गिफ्ट घेऊन गेली.
गीता आहे घरी.
तसा काही विषय नाही आहे. हे बघा, अ पिला ए बी सी डी काय ते
मामा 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 थांब थांब थांब.
ते वाजायचं, खोल त्याला, खोल खोल त्याला.
पूर्ण एक एक दाखवा ना, असं दाखवा.
मी खोटे
हे बघा सगळा धिंगाणा चालू आहे.
हिरवा कसा
आणि विषय म्हणजे बड्डेच्या व्हिडिओचं काय आहे माहिती आहे का, म्हणजे माझा काय आणि त्यांचा काय एकच आहे, त्याच्यामुळं डबल डबल तीन तीन वेळेस ते टाकण्यापेक्षा म्हटलं जाऊ द्या, त्या दोघांनी टाकलाय, आपण
फाडू नको ना पाहुणे, आता राहू दे ना.
फोडायचं आहे ना, ते व्हिडिओ दाखवायचं आहे ना, कशासाठी आणलंय ते.
रोज दाखवायचं.
हा आता ते खेळायसाठीच आहे ना.
एक एक दाखवा, एक एक दाखवा ना.
हे बघा ही प्लेट, हे बघा पियानो, हे असं वाजतं काय? हे हे बघ दीदी, छान छान आहे का? ते आवनीची खोल फिटिंग चालू आहे तिकडं, पण ती काय या हे बघ,
ते स्टँड लाव त्याला, स्टँड लाव, स्टँड आहे आतमध्ये. मग खोकतच नाही
वा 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 वा, हे तर मस्त आहे. वा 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 वा.
मामा भाजी दोन होती, एकदा बाहुली. हे काय आता
हा खोल ना त्याला,
ते चिपक लावायला दिले.
चिकट पेट.
हो चिपक चिपकलं
हे बघा वाजवणं त्याला कसं आहे ते, वाजव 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 त्याला.
कसं आहे?
हा
वाजत नाही काही नुसतं.
वाजव ते काय तेच वाजतंय ना. तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता याच्यातले तुम्हाला मी एक महिन्यानं दाखवन, जशाला तसंच राहणार आहे, कारण ती खेळतच नाही या गोष्टीला. आता ते वाज ए आवनी देत तिला ती, हे फोड आवनी तू, हे फोड हिच्याकडचं दीदीकडचं.
थांब ना,
अगं दिना तिच्याकडं फोडू दे ना तिला.
ते अशी चिपक का?
ते दाखवा ना ते.
हे बघा मस्त खेळती. आणि टेडी बघा, तिच्या एवढाच टेडी आणलाय.
सानी इथं बस, फोटो काढायचा.
शेवटचं एक राहिलंय. तुझं आटपलं काय रे?
हो, निघालं.
काय तू पटकन आटपायचं ना.
अरे बनवा.
खोला पटकन खोला, काय काय आहे त्याच्यात? बापरे बाप,
पझल. पझल मामा, पझल मामा.
काय काय त्याच्यावर नाव काय आहे? मॅथमॅटिक्स. ओ
मॅथमॅटिकल. थांब ना, थांब ली.
थांब ना आरुषी.
थांबा. तसं नाही मुझे पता है ऐसे हे पझल
हा अरे वा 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 वा.
पझल येतोय.
आधी हे कळायला तिला खूप वेळ लागेल, पण तिला शिकवण्या शिकवण्याचा प्रयत्न चालूच राहणार आहे आणि सगळ्या गोष्टी शिकण्यासाठीच आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही आहे. डॉल पण एकदम मस्त आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ते बघा, उन्हाळा लागला की लगेच कळून जातं आपल्याला उन्हाळ्याचा विषय म्हणजे काय आहे, की कुरडया सांडाया. काय आई आहे?
कुरड्या, गव्हाच्या कुरड्या आहेत, गव्हाच्या.
तू कोण चालली रे, तुला नाही करायचं का?
मला काही दिसत वर नाही येत आहे ना तुम्हाला. कोण आहे?
आजी पण वर यायचं म्हणायला, पण त्यांना चढता नाही येणार. इथून विषय ए वरी ना थोडं करू लागता नाही येणार. इथून विषय ए वरी ना थोडं करू लागणार.
अं?
वैष्णवी वरी थोडं करू लाग.
पैसे लागते इथं बरं.
वर यायचं का आजी? या मग चढून हळूहळू, मी घेतो तुम्हाला.
ते लाकडी जो जसं पण टाके टोपल्याचं खराब
ओ आजी.
सरकणार आहे दाद्या. वर बाहेर
वरती यायचं ना आजीला. हे बघा आई, रोहिणी ताई, हे दाद्या.
ऊन ऊन.
ऊन आहे म्हणती वर.
ऊन वर आजी.
ओ आजी, आजी,
कधी तयार केली आहे? कालच बड्डे झाला ना लगे.
आजी,
परापासून करून ठेवली होती, पण मग बड्डे मुळे काल नाही केलं.
हो का?
याने
चला या मॅडमला द्या बरं जरा.
घे ग. होय लवकर वैष्णवी, बरं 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 कर जरा.
हे बघा सगळ्यांनी हात लावले थोडे थोडे.
लागली.
अरे आई त्याला कस तरी दिसायला पण,
कोणत्या?
या चांगल्या दिसायला ना.
हा त्याला जाड दिसायला लागलं.
कोणत्या बारीक याच्यात करू ना.
अ माय बाई दबत नव्हती. हा, दुसरी थोडा पतला घ्या मग बारीक.
आजी.
तर हे बघा अशा प्रकारे चालू आहे करणं कुरडाया. डबल काय काय करायचंय?
सांडाया करायच्या, कुरड्या करायच्या, पापड करायचे, खारोड्या करायच्या बाजरीच्या.
बस बस, लय मोठ्याला नको वापर करू.
अच्छा गावाकडं बघा,
घाल ना, घाल ना. त्याच्या दोन तीन होत्यात, पाय नको देऊ त्या बरणीवर.
गावाकडं बघा, हे, हे केल्याशिवाय मजाच नाही आहे. लोक ज्या सिटीत आयतं आणत असेल, पण गावाकडची जी मजा आहे ना ती कुठंच नाही आहे.
दादा सरक रे. टाक कोपऱ्यात टाकून दादा सरकणार आहे.
सगळेजणी हे बघा मस्त चालू आहे गच्चीवर. तिकडं चूल पेटवलेली आहे. यांचा पसारा बघा.
हे यानं तीन होत्या, त्यानं पाच.
केलं ना.
चढता येतं का आजी?
ती बरं आहे संध्या ताई तरी. वर वर धरून.
काय ते नाही येत. तर हे बघा अशा प्रकारे
बंद केली सगळी बंद केली. मी खाली आली तिथं तू चालूच ठेवती.
इकडं हे असं तयार केलं, इकडं पाणी उकळायला ठेवलेलं आहे. हे मुतलेले आहे इथं.
अरे
ते ग- कपडा घे, कपडा घ्या ना तुमच्या पुढचा.
ए, अरे कपडा दे ना. दादू आला का ग?
हे बघा आजीला वर यायचंय आणि पोरगी रेडी आहे. तर चला आपण आजीला एकदा वर ठेवून देऊ इथे.
आजी आजी दादू दादू
दा दादू आला नको माय.
आजी आल्या का? ते बघा आल्या आजी वरती, वत्ती आल्या आजी वरती.
तशीच करायची तू
तशी की अशी केली ना ती वाळल्यावर होती. अशी पसरट नको करू, मग ते तुकडे पडते.
किती किलोच्या आहे या?
पाच किलोचे.
पाच किलोच्या.
पण आणखीन राहिले.
काय काय टाकलं तू, कसं कसं टाकलं?
गहू भिजू घातले
पाच दिवस.
सहाव्या दिवशी काढले.
हो.
कपड्यानं गाळलं ते गहू मशीनतून काढले.
अच्छा गेलं. हे बघा मित्रांनो, असे काम करायला लावते. मग बायको नाही म्हणून मला करावं लागेल. कुठं करू रे?
करायला स्वयंपाक तिथं.
कुठं टाकू?
कुठ कुठंही टाकलीच चालते.
आता बाहेर कशी करून देतो मी.
अरे ज थोडस जवळ जवळ कर.
हे बघ, हे असं घे.
जास्त गोल नको, आकार मोठा घेऊ.
इकडं बघ. हे असं.
जागीच का?
हा, जागीच दोन वेळे घ्यायचे. हा, बस ओके.
कोणचा पीठ काय कशाच पीठ?
दे पटापट भरू.
हा याच डब्यात आहे ना? हो, त्या डब्यात पाय ना, डाळीचं तेच ना डब्यात आहे ना तिथं पाय ना बाई, दोन डब्यात आहे ना ग.
बस बस. अरे त्याच्यावर सोडत जाय, दूर नको करू ना.
दोन दोन डब्यात आहे, दोन मसाल्याच्या याच्यात टाकेले पाय तू.
हा आ- आ- हा त्याच्यावरच टाकायचं.
दोन आहेत डाळीचं एक आणि ते एक.
ओके, तिकडं नाही लंब करायचं ना, त्याच्यावरच सोडायचं ना.
हेच. हा हा चुकलं.
तोडायचं त्याच्यावरच ते.
काय नाही करायचं, पण ठेवा, हे ठेवावं लागतं काय.
आकार लहानसा घ्यायचा गोल, त्याच्या फिरूच नको. हा बस तसं दे सोडून.
हे बाय हे हे असं करायचं.
हा ओके, तसंच तसंच.
हे
हा बस जमलं, जमले जमले जमले. बस बस बस.
हा हा
त्याला फक्त जागीच सोडत जाय, तिथेच वर करत जाय. हा त्याच्यावरच पडतं मग.
हेच दे भरून यार, हेच चांगलं.
व्हिडिओकडं पाहायचा पत्ता नाही, कुरडा इकडेच पाहाय.
जमायला एकदम मस्त आहे, पण हे पुरत नाही मेहनतीच्या हिशोबाने, हे पुरत नाही करायला.
कसं वाटत आहे?
पण आता काय,
दोन रुपयाला एक पोहे.
खायला छान लागतात ना रसासोबत. फोन यायला तुला सोन्याचा हाव,
सारं उमटायले रोय ना चांगलं.
हम्म.
सोन्याच फोन यायला.
थोडा करू लागायली ना सोन्या.
उचलू का रे?
पहिले कधी केलं रे मी.
ते एकदा चालला याला बा मॅट्रिकची परीक्षा देऊन आला, रेल्वेने गेला बाई वर मला दुपार झाली.
कधीच नाही.
आता ते गेल्यावर मग मी कोरड्या केल्या ऊन पत्रावर हुकम टाका हुकम टाका.
आहे आम्ही शेवाळ्याचं करू लागलेलं आहे
हा
हा ते फिरवलं.
ते
हा
चिक हटायला सुदर्शन कर.
कोण कोण घरच्या माणसांना करायला लावतो ना, कमेंटमध्ये नक्की सांगा. काय आता हे थोडे यांची लय मरमर चालली उन्हात, मला बी जायचं दुकानात. पण चला आता आपण काय करू, यांना आता फास्ट करून देऊ नाही का.
हम्म
हा आमची ताई ना आई करायला लागली, वैष्णवी स्वयंपाक करायला लागली.
शेवटी तिला बी करायला लावला असतं, मला एवढा वेळ बसाच लागला असता. त्यापेक्षा काम फास्ट होईल नाही का.
हा ते पण.
इथं टाक ना.